तिकडे पण दुकान आहे ते बघा. ते तलवारी बिलवारी आहे, तलवारी बिलवारी. हे बघा.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत विशाल राणे. मी हा ब्लॉग बनवत आहे Datta Jayanti चा. चला.
Datta Jayanti सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा असं बोल.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हा.
उसके सिवाय उसको कुछ आता नहीं.
ए. हा बोल, Datta Jayanti सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
Datta Jayanti च्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
कुठे जातोय?
हा.
कुठे जातोय?
दत्त मंदिरात Datta Jayanti. चला बघूया, चला.
मित्रांनो, सर्वांना Datta Jayanti च्या हार्दिक शुभेच्छा. आता सालाबादाप्रमाणे Datta Jayanti आलेली आहे. तर आम्ही यावर्षी, गेल्या वर्षी पण व्हिडिओ काढलेला Datta Jayanti चा, तर ह्यावर्षीसुद्धा आम्ही Datta Jayanti ला जातो दत्त मंदिरात. तर आमच्या इथे आप्पापाड्यात, मलाडमध्ये आप्पापाड्यामध्ये दरवर्षीप्रमाणे Datta Jayanti साजरी करतात. खूप मोठा थाटामाटात साजरी करतात. सकाळपासून ते दुपारी जेवण असतं भक्तांसाठी. आणि आम्ही जातोय Datta Jayanti ला, तर जातोय वरती पाठीमागे आणि वरती डोंगरात ते मंदिर आहे, डोंगरात दत्त दत्त मंदिर, तिथे मी साजरी करत जातोय. चला तर जाऊया दत्त मंदिरात. तर मित्रांनो, आपल्याबरोबर कोण कोण आहे? आपला वेदांत तुम्हाला माहीतच आहे आणि माझी मम्मी आणि रागिनी आणि राणे काका आणि राणे काकी. Datta Jayanti आहेत, पण आता खूप गर्दी असते. आता गर्दी आहे का माहीत नाही, कारण संध्याकाळी 4 वाजले. जाऊन बघूया आपण.
टायमर वगैरे बघा.
टायमिंग बघा किती वाजले. घड्याळ घड्याळ.
4:26.
4:26 झालेले आहे. तर जेवायला खूप गर्दी पण असते, लाईन असते जेवायला. चला मग ते भेटते की नाही आपली Datta Jayanti. बघा, पतंग उडवतात. बघा, पतंग उडवत आहे. किती रे पतंग रे? हा, पतंग उडवत आहे. मित्रांनो, ते आपण <clears throat> चाललेलो आहे. <clears throat> हे बघा, इथे जांभळाचं झाड आहे.
इथे ते बघा पतंगी.
पतंगी झाडाला अडकलेल्या पतंगी आहेत.
आईच्या गावात. दगडी भरपूर आहे इथे, डोंगर आहे, सेम गावच्यासारखं वाटतं बघा, मुंबईला वाटतं घरं बघा.
इथं आता हे रस्ता.
बघा आंब्याचं झाड, आंब्याचं झाड, हे आहे आंब्याचं झाड. चला बघा आमच्याकडे डुकरं पण आहेत, डुकरं बघा, डुकरं पण आहेत आमच्याकडे. बघा आमच्याकडे डुकरं पण आहेत. हा आहे वेदू आणि ही सोनू. हे बघा वेदू आणि सोनू, ही सोनू आहे, झाडी आहे ही सोनू, तो वेदू.
ते स्वतः पण झाडाच आहेस.
चला, आणि ही दरवर्षीप्रमाणे आपली बावडी का आलं. हे बघा आजीबाई पाणी भरते,
हाड.
आजीबाई पाणी भरते. हे आता दरवर्षीप्रमाणे आपला हे बघा बावडी, दरवर्षीप्रमाणे दाखवल्याप्रमाणे बावडी. हे बघा कासव, कासव आहे. ये चल, ये देखो, ये अपनी चिल्लर पार्टी देखो, यूट्यूब पे आएगा तुम लोग.
चैनल का नाम बताओ.
क्या मेरा Rakesh palav vlogs, Rakesh palav vlogs. ये देखो, किधर किधर रहते, इधर ही, इधर रहते. बघा आपली गँग बँग बसलेली आहे. कुत्रा मस्त आहे, कुत्री मस्त आहे, भारी कुत्री ना. चला चला जाऊया. बघा माणसं येत आहेत जात आहेत, माणसं येत आहेत. बघा माणसं किती येत आहेत, गर्दी असते. पहिला इथून दुकान होती सगळी असायची. हे बघा ते माणसं येत आहेत डोंगरात Datta Jayanti ला. थांब रे, ती गर्दी आहे. घर हे
त्याचा भाव इथं आलाय राहायला. गणेशने रूम घेतली ना संतोष.
तर मित्रांनो पोचलेलो आपण दत्त मंदिरकडे. बघा थोडाच पुढे आहे आणि आपलं वातावरण बघू शकता आजूबाजूला जंगल, म्हणजे गावच्यासारखं वातावरण आहे. ज्यामधून रस्ता गेला आहे. हे बघा.
बघा विदू, विदू हाय कर.
हाय.
चला, कुठे आलो आपण हे? बाईला पहिला लय पहिला पूर्ण सगळं भरायचं आहे जे आहे आता काय
ते बघा तिकडे पतंग उडवताय.
पूर्ण त्या बावडीपासून दुकानं असायची, आता कोण नाही.
मित्रांनो, ते बघा तिकडे पतंग उडवताय.
मग आपली तर सुरुवात व्हायची सगळी दुकानं बिकानं. बघा दत्त मंदिरात जसे उपर आहे, तर दुकानं लागलेली आहेत. काय रोहित आहे का? नाही, रोहित आहे. वरती मंदिर आहे, चायनीज भेळचं दुकान. तेव्हा कानू पडशील. चल कोण तिकडे दुकान आहे, तिकडे लोक तिकडे येणार त्या साईडनी. इथून दुकान आहे, हे बघा
तिथेच काढायला पाहिजे.
खेळणी, मग खेळणी मला खेळणी पाहिजे. कुठे हारवाला? तिकडे असणार. चला हार घेऊया.
चप्पल घ्या.
थांब, इकडे पण दुकान आहे. हा लेझर, लेझर नाही, बांगडा भेटतात तिथे, भेटते भेल. ते खाजं भेटतं, खाजं खाजं भेटतं, खाजं.
नाही त्या.
हे बघ इथे का आला
मम्मीला विचार.
हार घेतो, हार.
मित्रांनो, त्या इथे इथे
का आला? थांब जरा, हार घेताय तिथे. कुठे जाऊया? ते तलवारी बिलवारी आहे, तलवारी बिलवारी. हे बघा
काका इकडे बरं घ्यायची मला तुला
तलवारी बिलवारी काय ते डोळ्यात डोळ्यात मारा लोकांच्या.
लागत नाही ती.
काय पन्नास. हे बघ इथे पण आहे, हे बघ हे बेसक्या पण आहेत. बेसक्या नको.
बघा, हे सगळं दुकान लागली आहे. हे भोपू, हे आपण गावात जत्रेमध्ये वापरतात, जत्रेचे भोपू. हो. तर हार वगैरे आपला घेऊन झालेला आहे, जाऊया दर्शन घ्यायला. हे बघा,
मेरे घर तक लाइन पहुंच गई.
सकाळची लाईन लय असते, तर लाईन कमी आहे, तर लाईन लागली आहे. हे बघा लाईन किती आहे ती बघा, खूप लाईन आहे. चल जायचं आता आतमध्ये. मित्रांनो केवढी मोठी लाईन आहे बघा, हे अजून लाईन लागलेली आहे, वाढत चाललेलं आहे.
तुला इकडे वरती राहत आहे ना?
ते लाईन लागेल तेव्हा नंबर येईल तेव्हा आपला. हे बघा हे मंदिर, हे मंदिर चालू होतं. हे बघा सगळे गर्दी खूप आहे, लोक प्रसादाचा लाभ घेत आहेत. प्रसाद पण भेटतो, म्हणजे जेवण असतं, जितके भक्त येतील तेवढा सगळं जेवण असतं. ही दुकानं लागलेली आहेत. हे घे, हे घे,
हा आहेत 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 वाटतं.
हे घे, हे घे. देवाला पैसे घेता इथे.
आहेत.
हो हो, चला. हॅलो, नमस्कार नमस्कार. तू बोलतोय तुला, बोल. इकडे इकडे
हॅलो, हे घे.
आहेत बघा.
किती रुपये?
हे बघा इथे पब्लिक किती गर्दी आहे, कुठपर्यंत गर्दी आहे. तर इथे लोक प्रसादाचा लाभ घेत आहेत. हे बघा बसला इथे, तुम्हाला पुढून दाखवतो.
मित्रांची बघा बावडी
हे बघा आपला नंबर आहे, लाईन आहे,
जाऊया बघायला बावडी.
जायला भेट नाही. हे बघा प्रसाद खात आहेत नाही, प्रसाद नंतर नंतर जाऊया. प्रसादाचा लाभ घेत आहेत. बरं आहे ना? हो ताई, हो बरी आहे.
चल चल चल.
माहिती आहे.
चला लाईन लावूया, प्रसादाचा लाभ घेऊया. चला जाऊया, नंबर आपला आला आहे. या पाया पडायला गर्दी आहे. तिकडे जायचे.
चल खाली, चल खाली.
अगरबत्ती पाया पडतात. चला विधू जाताना वाजवायची नसते. ते ओटी भरतात, नारळ, ओटीने नारळ,
अरे बसण्यासाठी रेडी पैसे दे ना.
हा नारळ आपला.
हा मिशन घ्यावा ना.
काय बोलतो भाई?
नाही.
सर धन्यवाद.
ठीक आहे,
हे सगळ्या टिक्का लावतोय.
ठीक आहे,
काय घ्या टाक.
ठीक आहे बाबू, ये बाहेर बाहेर बाहेर
हे दत्त मंदिर आहे बघा, दत्ताचं मूर्ती आहे इथे आतमध्ये.
फोडा.
आतमध्ये आला देतात, गर्दी आहे भरपूर.
छोटी ते बघ, ते बघ.
वेदू
समोर आहे बघ, समोर.
वेदू
आतमध्ये राहिली.
आणि दत्त मूर्तीचा काढ, मूर्तीचा
ठीक आहे, आता इथं कुणाला बस झालं, जाऊ दे, बाहेर होते.
कॅमेरा बोर्ड घेऊ नको.
थांब बाहेर फोटो काढा नाही. हा फोटो काढते, बाहेरून काढते, फोटो काय नाही. ए इथं कोण बसलाय? बाहेर बसलायस ना, काय टाइमपास करतोय? त्याला दे ना तयारी करून यार. तो गेला तर सोड, तुझं बघ.
हे बघा.
नाही, असते यार, असते, काही नाही. बाबू त्याचा नंबर आता मी इकडे आहे. तू एक काढ,
पाया पडून झालेले आहेत.
फोडायला देतात ना.
बघितलं असेल मूर्ती.
झालं. ये भाऊ, बाहेर बाहेर.
काढला काय?
मिळाली.
इकडे पावती फाडतात. बोल. नवीन नवीन सगळं काम केलेलं आहे. इथे सूर्यबाबांची समाधी आहे इकडे. हा आपला वेदांत बाबा. ते सकाळी हवन असतं, हे बघा, हवन केलेलं सकाळी इकडे. आणि इकडे जेवणाची लाईन आहे.
गरम गरम म्हणजे होम केलेला आहे. होम आहे.
हवन होम केलेलं आहे.
ए बाबू ये.
लावलं.
गरम आहे, हात भाजल त्याला लावला.
तर इकडे मित्रांनो सूर्यबाबांची समाधी आहे ही बघा इथे. इथे साईबाबा आपले, त्या आतमध्ये जायला एंट्री नाही आहे. ते सूर्यबाबांची समाधी आहे सूर्यबाबांची. पुढे जायचं. हे बघा इकडे सूर्यबाबांनी समाधी घेतलेली.
खरं करतो.
सूर्यबाबा.
खरं करतो.
हा हा, समाधी घेतलेली.
खरं करतो. समाधी म्हणजे
असं बसतात ते.
फोटो
हा मी धक्का कुठे मारतो? मारेल ना पब्लिकमध्ये मारू नको, लागतं सरबरीत, मूर्खार करू नको.
नाही, इथं काय?
अरे समाधी घेतली त्यांनी. हे बघ, मला इकडे काढतो. हे बघा. समाधी घेतलेली. आता इथे काम चालू आहे. ही सूर्यबाबाने समाधी घेतलेली. इथे काम चालू आहे. आता पाया पडून ते झाड होतं, झाड तोडलं वाटतं इथे. इथे मला रात्री डबलबारी इकडे असं वाटतं रात्री ना. डबलबारी बोललं इथे असेल रात्री. डबलबारी बोललं इथे आहे.
इकडे भजन असेल.
इथे असेल. चला इकडे आहेत आपले साईबाबा. अरे कोण आहेत रे? हा का इकडे उठ रे, नाक घास नाक घास. आपले साईबाबा आहे.
हे पालखी आहे, दत्ताची पालखी. ही आहे दत्ताची पालखी. सकाळी काढलेली दत्ताची पालखी. हे माया पाया पडतो. काय आलं? हा, वेदू पाया पडतो. नाक घास वेदू, ए नाक घास साईडला. चला, तर इथे बघा, इथे झाड आहे, वडाचं झाड, वडाचं फणस झाड आहे. ते इथे पिंड आली आहे बघा इथे. इथे मोठं झाड आहे, खूप मोठं झाड आहे.
भाविकांनी कृपया लक्ष असू द्या, महाप्रसादाची वेळ संपली आहे, म्हणून गर्दी करू नये. शांतपणाने भगवंताचे दर्शन, श्री दत्तगुरूंचे दर्शन घ्यावे आणि कृपया गर्दी करू नये. महाप्रसादाची वेळ संपली आहे, कृपया नोंद घ्या.
बघा ना, प्रसादाची वेळ संपलेली आहे मित्रांनो. बघा प्रसाद भेटतो का आपल्याला.
नशिबात असलं तर भेटेल.
हा, नशिबात असलं तर भेटेल.
वेदांतला घे.
प्रसाद बघा भेटतो का आपल्याला नशिबात. आपला वेदू का झोका खेळतो. वेदू हे खेळ, झोका खेळ. काय रे, काय रे, कर ना. चल.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कोण नाव का? ए तू कुठे? ए तू कुठे? देखो अपना पुष्पा 2. बघा प्रसाद भेटतो का आपल्याला.
नशीब असेल तर.
अनाउन्समेंट केली आहे. हा, हा, जात आहे, जात आहे. बघा प्रसाद, बघा प्रसाद बसले आहेत. बघा आम्हाला भेटतोय काय प्रसाद.
ती मध्ये घुसली ना.
संपलो. बघा प्रसाद संपलेला आहे. पण नशिबात नाही.
चला, भात संपलेला आहे. चला, प्रसाद संपला, डाबा संपलेला आहे. तर प्रसाद म्हणून आम्ही बुंदी घेतो. बुंदी, बुंदी द्या. बुंदी घेतो प्रसाद म्हणून. भात आणि डाळ संपलेला आहे. चला.
ना संपलं.
संपला. चला.
विचार इकडे झोपे घरी जाऊया.
घरी जायचं ना गेला, घरी नाही जायचं, थांबू इथे. बोला, झोका झोका घेतो, झोका. बोला, झोपाळा घ्यायचा, मी इथे थांबतो.
तुम्ही आधी हळद बसा ना, तुमचं सांगा, 3 वाजता बाहेर पडा.
मग 3 वाजता आलो आलो असतो.
हे बघा, छान छान. मग हुक. वा. Thank you. तू कुठे गेली? चला.